राणी लक्ष्मीबाईंचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी वाराणसी येथे झाला. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांचा विवाह झाशीचे राजा गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला आणि मणिकर्णिका बनल्या झाशीची लक्ष्मीबाई. अठराशे त्रेपन्नमध्ये राजा गंगाधरराव यांचे निधन झाले. राजांच्या निधनापूर्वी त्यांनी दामोदरराव नावाच्या मुलाला दत्तक घेतले होते. पण इंग्रजांचे व्हॉइसरॉय लॉर्ड डलहौसी याने वारस नामंजूर हे क्रूर धोरण लागू केले. या धोरणानुसार भारतीय राजांना वारस नसल्यास त्यांचे राज्य ब्रिटिश साम्राज्यात विलीन केले जाई. डलहौसीने दामोदरराव यांना कायदेशीर वारस मानण्यास नकार दिला आणि झाशीचा खजिना जप्त करण्याची आणि लक्ष्मीबाईंना साठ हजार रुपये वार्षिक पेन्शन घेऊन झाशी सोडण्याची धमकी दिली. आपल्या दत्तक मुलाचे भविष्य आणि झाशीचे स्वातंत्र्य धोक्यात असताना राणीने तलवार उचलण्याचा निर्णय घेतला. मातृशक्ती आणि राजधर्म यांच्या रक्षणासाठी त्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध उभे राहण्याचे ऐतिहासिक पाऊल उचलले. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.